अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मी राखी, माझ्या Rakhi Patil या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करीत आहे. तर आजचा विषय मी घेऊन आले आहे आयुष्यावर बोलु काही. तर आपण आयुष्य, जीवन, लाईफ असे शब्द बोलत असतो. तर आयुष्य म्हणजे नेमकं काय असतं किंवा जीवन म्हणजे नेमकं नेमकं काय असतं याची डेफिनेशन आजपर्यंत कोणालाच करता आली नाही आहे. कोणी जीवन म्हणजे घर, गाडी, बंगला, संसार, प्रपंच, मुलं असं म्हणत असतात. तर कोणी वेगळ्या वेगळ्या प्रकारे जीवनाची व्याख्या करत असतं. पण जीवन हे काय असतं हे आजपर्यंत मानवाला किंवा आपल्याला कळलेलंच नाही. तर आज मला याच्याविषयी तुम्हाला थोडं काही तुमच्याशी गप्पा मारायच्या आहेत. तर बघा, प्रत्येकाचं जीवन हे खूप वेगळं वेगळं असतं आणि प्लीज सगळ्यांना एक विनंती आहे की हा व्हिडिओ छोटासा आहे पण शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला त्यातलं थोडंसं तरी आवडेल. तर जीवन प्रत्येकाचं हे वेगळं वेगळं असतं आणि कोण श्रीमंत असतं, कोण गरीब असतं, कोण मिडल असतं, तर कोण कोण खूपच जास्त गरीब असतं. तर प्रत्येकाची सिच्युएशन ही वेगळी वेगळी असते आणि प्रत्येकजण ज्याच्या त्याच्याप्रमाणे पद्धतीने जीवन जगत असतं. पण आजकाल असं झालेलं आहे, एवढं स्ट्रेसफुल लाईफ झालेलं आहे. लोकांकडे खूप पैसा आहे, गाडी, घर, बंगला सगळं काही आहे, पण लोक सुख आणि समाधान विसरून गेलेले आहेत. तर सुख कशात असतं, समाधान कशात असतं हेच आज आपल्याला माहिती नाही आहे. तर मी माझ्यापासून तर तुमच्यापर्यंत आपण सगळेजण हे विसरून गेलो आहोत. तर मला आज एक इन्सिडंट म्हणजे एक अनुभव आहे, तो अनुभव तुमच्याशी शेअर करायचा आहे. आणि ह्या छोट्या छोट्या अनुभवातून आपण ह्या गोष्टी घेतल्या पाहिजेत, शिकल्या पाहिजेत. आणि ज्या वेळेस आपल्यावर काहीतरी वाईट परिस्थिती येते, ज्या वेळेस आपल्यावर काहीतरी ओढाताण येते, त्यावेळेस आपण ह्या अनुभवातनं आपल्याला लेसन लर्न घ्यायचा असतो. तर देवाने सगळ्यांनाच म्हणजे सारखं का नाही ठेवलं आणि प्रत्येकजण वेगळ्या वेगळ्या पद्धतीचा काय आहे हे पण आपल्याला त्याच्यातनं कळत असतं. तर काल रात्री एक माझ्या मैत्रिणीच्या मुलीच्या मैत्रिणीचा बड्डे होता. तर मुलीच्या मैत्रिणीच्या बड्डेला आम्ही हॉटेलमध्ये गेलो होतो आणि बड्डे झाल्यानंतर आम्हाला जेवण करायला बसायचं होतं. तर मी हँडवॉश करायला वॉशरूममध्ये गेली आणि वॉशरूम असा होता त्या हॉटेलचा की एक रूम आहे, त्या रूममध्ये जेंट्स आणि लेडीज असे वॉशरूम केले गेले आहेत. तर त्याला आतमध्ये एंट्री करताना एक डोअर होता, तो दरवाजा होता, तर तो दरवाजा ओपन करून मी आतमध्ये गेली आणि मी एकटीच होती. तर आतमध्ये गेली आणि समोर मला एक व्यक्ती उभं राहिलेले दिसले, एक काका उभे राहिलेले दिसले. तर सुरुवातीला त्यांना बघितल्यानंतर मी दचकली की हे इथं का उभे आहेत, पण मला त्यांचा ड्रेस कोड कळला की यांना हॉटेलवाल्यांनी तिथं हायर केलेलं आहे उभं राहण्यासाठी. तर मग मी गेली, पुढे गेली. परत पुढे गेल्यानंतर थोडीशी मला म्हणजे मागे पुढे पाऊल करत होते की मी एकटी न जाता माझ्या मिस्टरांना बोलवून आणते आणि मी म्हणजे आतमध्ये एकटी एंट्री नाही करत असं म्हणून, जेंट्स आहे असं म्हणून. पण मी एक विचार केला की नाही, सिनियर सिटीजन आहेत आणि आपल्या वडिलांच्या जागेवर आहेत, तर मग आतमध्येच म्हणजे जाते मी. तर हँडवॉश करत असताना मला एक विचार आला आणि मी बाहेर आली आणि मला थोडीशी अशी क्युरिओसिटी असतेच, म्हणजे काय असतं ना, माणसाला वाईट वाटत असतं त्या गोष्टी. तर मी बाहेरून त्या काकांना विचारलं आणि ते काका होते 65 ते 68 वयाचे ते काका होते. आणि त्या काकांना मी विचारलं की काका, हॉटेलवाल्यांनी तुम्हाला इथं जॉब दिला आहे का इथं उभं राहण्यासाठी? ते म्हटले हो, मी इथं उभं राहतो. मग मी विचारलं तो तुम्ही किती म्हणजे दिवसभर इथं उभं असतात का? ते म्हटले की हो, मी सकाळी 10 वाजता इथं येतो हॉटेलमध्ये आणि 3 वाजेपर्यंत मी इथं उभा असतो. 3ला मी घरी जातो, 3:30ला, आणि 6ला परत येतो आणि 6 ते 12, रात्री 12 वाजेपर्यंत हॉटेल चालतं, तर मी 12पर्यंत इथं बसतो, सॉरी उभा राहतो. तर मी म्हटलं काका, मग तुम्ही त्यांच्याकडनं खुर्ची नाही मागत का बसायला? ते म्हटले नाही बेटा, खुर्ची इथं अलाव नाही आहे, परवानगी नाही खुर्चीला, मला उभंच राहावं लागतं. मला वाईट वाटलं त्यांच्याकडे बघून की काका, तुमचं हे वय नाही आहे, हे असं बसून राहायचं, सॉरी उभं राहायचं तुमचं वय नाही आहे. तर ते म्हटले काय करते बेटा, पोटासाठी उभं राहावं लागतं. तर त्या काकांची भाषाशैली, त्यांची रिस्पेक्ट देण्याची पद्धत एवढी छान होती. तर जेव्हा त्यांनी मला असं सांगितलं की उभंच राहावं लागतं, बसायला नाही चालत, तर मी म्हटलं मग तुम्ही कंटिन्यू उभं राहून तुम्हाला बोर नाही होत का? एकटेच एवढ्या एका 4 भिंतींच्या खोलीमध्ये एकटेच उभे कंटिन्यू, आणि करणार तर काय करणार आणि बघणार तर कोणती गोष्ट बघणार? तर ते म्हटले की काय करू आता, करावं तर लागणारच आहे. मग मी एक नंतर विचारलं की आता तुम्ही म्हणणार की हा प्रश्न नको विचारायला पाहिजे, पण बघा तो माझा पर्सनल प्रश्न आहे. मला हे विचारल्यानंतर कुठेतरी एक मनाला एक म्हणजे काहीतरी शिकायचं असतं, त्याच्यातनं काहीतरी लेसन लर्न घ्यायचा असतो, म्हणून मी विचारत असते. तर मी त्यांना विचारलं काका मग तुम्हाला ते किती पेमेंट देतात महिन्याला? ते म्हटले की मला फक्त 10,000 रुपये देतात. तर मी म्हटले 10,000 फक्त, आणि दिवसभर असं उभं राहून, आणि तुमचं वय पण नाही. ते म्हटले मग काय करू? मग मी म्हटले तुम्ही कुठले? ते म्हटले मी अकोल्याचा आहे. मग मी म्हटले फॅमिली? तर ते म्हटले नाही बेटा, मला खाली पार्किंगमध्ये, हॉटेलच्या खाली पार्किंगमध्ये मला झोपायला त्यांनी जागा दिलेली राहायला, तर मी तिथं एका रूममध्ये राहतो. तर बघा त्यानंतर आल्यानंतर मी बाहेर आली आणि मी हा इन्सिडेंट माझ्या मिस्टरांना सांगितला, तर त्यांना पण खूप वाईट वाटलं. त्यावेळेस असं वाटलं की खूप म्हणजे आम्हाला दोघांना खूप जास्त हर्ट झालं की स्वामी महाराज तुम्ही सगळ्यांना सारखं का नाही ठेवलेलं आहे, तुम्ही सगळ्यांच्या बाबतीमध्ये असा अन्याय का केलेला आहे? आता बघा तो प्रश्न असा पण तुम्ही म्हणणार की तो त्यांचा कर्माचा भाग असेल, तो त्यांचा कर्माचं फळ असेल, पण जरी कर्माचं फळ असेल पण तरी ह्या वयामध्ये अशा गोष्टी करणं, जिथं त्यांचा रिटायरमेंटचा टाईम आलेला असतो, जिथं त्यांचा आराम करण्याचा टाईम आलेला असतो, तिथं ती लोकं हे काम करत असतात. तर त्यावेळेस खरंच आपल्याला शिकण्यासारखं असतं की आपण आज ह्या परिस्थितीमध्ये देवाने आपल्याला एवढं सगळं दिलेलं आहे, 2 टाईम जेवण करायला आपल्याला, म्हणजे 2 टाईम आपण जेवण करू शकतो एवढं अन्न दिलेलं आहे. म्हणजे स्वतःच्या डोक्यावर स्वतःच्या घराचं छप्पर आहे, स्वतःचं छप्पर आहे, मग ते भाड्याचं असो किंवा आपलं असो, पण ते छप्पर आहे, एवढी राहण्याची आपल्याला सोय करून दिली, तरीही आपण सुखी समाधानी राहत नाही. आपण पहिलं आपली इच्छा असते की आपलं स्वतःचं घर व्हावं, तर ते स्वतःच्या घरामध्ये उपभोग न घेता लगेच आपण दुसरी इच्छा करत असतो की मला गाडी पाहिजे, कार घ्यायची. आता तुम्ही स्वतःची इच्छा व्यक्त करा, अपेक्षा करा, अपेक्षा करणं काही चुकीचं नाही, पण अपेक्षा करत असताना तुम्ही ती अपेक्षा पूर्ण झाल्यानंतर तिचा हॅपीनेस, तिच्यामधला आनंद हा तुम्ही पोस्टपोन करत असतात, पुढे पुढे ढकलत असतात की नाही नाही आता घर झाली ना, आता लगेच कार घ्यायची. मग त्या घराचा उपभोग घेत असताना तो आनंद माणसाने व्यक्त केला पाहिजे, आनंदी राहिलं पाहिजे, सुखी राहिलं पाहिजे, समाधानी राहिलं पाहिजे. कार झाली का लगेच दुसरी गोष्ट, लगेच तिसरी गोष्ट, पण त्याच्यामध्ये आनंद घेणं शिका. कारण बघा, आयुष्य एवढं सुंदर आहे, जीवन एवढं सुंदर आहे की ते जीवन जगत असताना बारीक बारीक गोष्टींमध्ये आपण आनंद मिळवायला पाहिजे. आणि आपण कसं करत असतो ना, हा असं बोलला, तो तसं बोलला, हा असं म्हटला, हा तो निगेटिव्ह म्हटला, ह्या गोष्टी आता म्हणजे लक्ष नाही दिलं पाहिजे त्या गोष्टींकडे. आपण एक एक मिनटं, एक एक क्षण आपल्यासाठी खूप सुखी आनंदी आहे हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि ज्या वेळेस आपल्याला मानसिक टेन्शन किंवा आर्थिक टेन्शन येत असतं त्यावेळेस आपण फक्त ह्या आपल्या खालचे जे लोकं असतात ह्या खालच्या लोकांना आपण बघायला पाहिजे की नाही नाही, मी जरी आज माझ्यावर एवढं मोठं आहे, बोजा आहे, एवढं मोठं टेन्शन आहे, तरी माझ्या खालची लोकं जी मी बघितली ती लोकांची पण परिस्थिती काय हे पण मला माहिती आहे. त्याच्यामुळे आपण टेन्शन न घेता रिलॅक्स लाईफ जगलं पाहिजे आणि सुखी आनंदी राहिलं पाहिजे. तर बघा, का आयुष्यामध्ये येऊन आपण टेन्शनचा बोझा घेऊन का जगत असतो बरं? का जगायला पाहिजे आपण? देवाने एवढ्या सुंदर गोष्टी दिलेल्या आहेत आपल्याला, एवढं ब्रह्मांड नायकाने एवढं ब्रह्मांड उभं केलं आहे आपल्यासमोर, ज्या गोष्टी आपण बघू शकतो, खाऊ शकतो, घेऊ शकतो, तरीही आपण टेन्शनमध्ये असतो, तरीही आपण सुखी समाधानी राहत नाही. आणि दुसरा एक इन्सिडेंट सांगते, जेव्हा मी 11 साडेअकरा वाजता मागच्या महिन्यामध्ये माझ्या भावाच्या घरून येत होती तेव्हा खूप थंडी होती. मागच्या महिन्यामध्ये डिसेंबरमध्ये अति थंडी होती. आणि जेव्हा मी तिकडनं येत होती तेव्हा फुटपाथवर, हायवेवर एक माणूस विदाऊट, म्हणजे त्याने काहीच पंघरलं नव्हतं, काही कंबल किंवा ब्लँकेट, चादर, गोधडी काहीच पंघरलं नव्हती आणि तो तसाच गुडघ्यामध्ये पाय घालून झोपला होता. पण आम्ही तेव्हा कार थोडी स्लो करून घेतली, कारण त्या माणसाची परिस्थिती बघायची होती. तो माणूस एवढा गाढ झोपेत होता तेव्हा, एवढा गाड्यांचा आवाज पण येत होता, एवढा गाढ झोपेत होता तो माणूस. पण आपण 10,000ची, 11,000ची, 20,000ची गादी घेऊन तरीही आपल्याला त्या गादीवर झोप लागत नाही आणि आपल्याला झोपेच्या गोळ्या घ्याव्या लागतात, तरीही काही लोकांना झोप लागत नाही, अशीही काही लोकांची परिस्थिती आहे. तर हा पैसा, हे कार, घर, बंगला हे आपल्याला झोपू देत नाही. तर असं न करता टेन्शनचं बोजा आपल्या डोक्यावर न ठेवता आपण आनंदी राहिलं पाहिजे आणि एक एक क्षण हा मजेत जगला पाहिजे आणि आपल्या घरातलं वातावरण हे सुद्धा आनंदी ठेवलं पाहिजे. आपल्याला टेन्शन घेतल्याने आपल्याला अनेक आजार लागू शकतात. तर आपण आज काल काय होतो याच्यापेक्षा आपण आज काय आहोत हा विचार करणं, वर्तमान काळामध्ये जगणं खूप महत्त्वाचं असतं. आणि ह्या लोकांकडे बघूनच आपण एक लेसन लर्न घेत असतो. तर माझं म्हणणं फक्त एवढंच आहे की आयुष्य खूप सुंदर आहे आणि ते सुंदर करण्याचा प्रयत्न करा. कारण की असं म्हटलं जातं की न मागे त्याची लक्ष्मी होय दासी. जो मागत नाही त्याची लक्ष्मी ही दासी होत असते. म्हणजे दासी होत असते म्हणजे ती काही आपल्या हातामध्ये खेळत असते. लक्ष्मी ही नेहमी हातामध्ये खेळत असते. मागून आपल्याला हिसकावून किंवा ओढून आपल्याला कुठलीच गोष्ट भेटत नसते. समाधानी आणि सुखी जर आपण आयुष्य जगलं ना, जीवन जगलं ना, तर आपल्याजवळ प्रत्येक सुख हे येत असतं. प्रत्येक सुख हे तुम्ही म्हणजे तुम्ही हा प्रयत्न करून बघा की फक्त समाधानी राहण्याचा प्रयत्न करा. आपण कोणाच्या घरी गेलो, त्याच्या घराचं डेकोरेशन, त्याच्या घरातला ॲम्बियन्स बघून आलो तर आपण लगेच हेवा करतो, अरे त्याचं इतकं छान आहे, माझं का नाही एवढं छान, माझ्याकडे का नाही छान. पण तुमच्या घरामध्ये येऊन पण तुम्ही बघा की माझ्याकडे एवढं छान आहे, पण माझ्या खालची लोकं कशी झोपड्यामध्ये राहत आहेत, माझ्या खालची लोकं कशी वाईट परिस्थितीमध्ये राहत आहेत, ब्रिजच्या खाली ती लोकं जीवन जगतायत, हे पण तुम्ही एकदा बघण्याचा प्रयत्न करा. आणि असंही नाही की मी म्हणत नाही की तुम्ही अपेक्षा ठेवू नका, असं अपेक्षा ठेवा, कारण स्वप्न बघितल्याने स्वप्न पूर्ण होतात. स्वप्न बघितलेच पाहिजे, पण समाधानी पण तेवढंच राहिलं पाहिजे. कारण की कसं असतं, आपण जर कोणाची भारी कार बघितली, खूप कॉस्टली कार बघितली, महागडी कार बघितली, तर आपल्याला पण वाटतं की माझ्याकडे पण अशी कार असली पाहिजे. पण जो सायकलीने प्रवास करतोय किंवा जो पायी पायी प्रवास करतोय त्याच्याकडे पण आपण बघितलं पाहिजे की हा कसा जीवन जगतोय आणि आपण कसं जीवन जगतोय, हे सुद्धा हा विचार केला पाहिजे. म्हणून आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, कारण ह्या विषयावर बोलण्यासारखं खूप काही आहे आणि खूप काही बोलता येईल, पण व्हिडिओ खूप मोठा होणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि मला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आयुष्य छान जगा, मजेत राहा, आनंदी राहा. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो ही मी महाराजांना प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.